नमस्कार मित्रांनो, आज आपण महात्मा गांधी यांच्याविषयी सुंदर भाषण बघणार आहोत. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण, स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान, ते गांधीजी फार महान. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील प्रमुख नेते, सत्य व अहिंसेचे पुजारी राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या विषयी बोलणार आहे. महात्मा गांधी हा शब्द कानावर पडताच आपल्याला आठवते ते म्हणजे डोळ्यावर चष्मा, हातात काठी आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी तर आईचे नाव पुतळाबाई असे होते. महात्मा गांधीजींचे प्राथमिक शिक्षण पोरबंदर येथे तर माध्यमिक शिक्षण राजकोट आणि वकिलीचे शिक्षण इंग्लंड येथे झाले. त्यावेळी भारतात इंग्रजांचे राज्य होते. ते भारतीयांना अपमानास्पद वागणूक देत होते. म्हणून गांधीजींनी अन्यायाविरुद्ध लढण्याचे ठरवले. त्यासाठी त्यांनी सत्य व अहिंसा या तंत्राचा वापर केला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम केले. त्यांनी इंग्रजांविरुद्ध असहकार आंदोलन, सविनय कायदेभंग, भारत छोडो आंदोलन, दांडी येथील मिठाचा सत्याग्रह इत्यादी आंदोलने केली. चले जाओ, भारत छोडो अशा घोषणा देत इंग्रजांना पळवून लावले. अखेर अनेक प्रयत्नामुळे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला. महात्मा गांधीजींची साधी राहणी व उच्च विचारसरणी होती. त्यांनी देशवासियांना सत्य, अहिंसा व मानवतेची शिकवण दिली. लोक त्यांना प्रेमाने बापू आणि राष्ट्रपिता म्हणत. दुर्दैवाने 30 जानेवारी 1948 रोजी महात्मा गांधी यांची प्राणज्योत मावळली. परंतु आजही त्यांचे कार्य व विचार प्रेरणा देतात. अशा या थोर देशभक्तास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. नवनवीन शैक्षणिक video पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.